नमस्कार मित्रांनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग चौवेचाळीस. तुमचं झालं असेल तर मला सोडा, मला झोपायला जायचंय, गीतिका त्याच्या मिठीतून दूर होत म्हणाली. बरं ठीक आहे, चल झोपू. आज मी माझ्या गीतच्या मिठीत झोपणार आहे. देवांशने तिला खांद्यावर घेतलं आणि रूमकडे जाऊ लागला. देव, असं काय वेड्यासारखं वागता, सोडा बघू आधी. कुणी पाहिलं तर काय म्हणेल? गीतिका त्याच्या पाठीवर हाताने बुक्के मारत म्हणाली. काय म्हणायचं ते म्हणू दे, I don't care. तू फक्त मला मारू नको, देवांश हसत म्हणाला. तुम्ही ना कधीच सुधारणार नाही, गीतिका रागात बोलली. सो तो है. देवांश हसत तिला झोपायला घेऊन आला. त्याने बेडरूममध्ये आल्यावर तिला बेडवर ठेवलं. ती त्याच्याकडे रागात पाहू लागली. रिंग मास्टर, याला मुद्दामून त्रास देणं म्हणतात, गीतिका देवांशला अँग्री लुक देत म्हणाली. मी माझ्या बायकोला त्रास देऊच शकतो, हो ना? देवांश तिच्या शेजारी बसत म्हणाला. अजून कुणाकुणाला त्रास देता तुम्ही? पारितोष सरांना पण अशीच तंबी दिलेली दिसतीये, गीतिका म्हणाली. तंबी वगैरे काही नाही, त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिलं मी. मला विनाकारण त्रास दिलेला अजिबात आवडत नाही, देवांश म्हणाला. हो का, मग ही तंबी आधी का दिली नाहीत? गीतिकाने विचारलं. कारण त्याला संशय येईल म्हणून मी काही बोललो नाही, देवांश म्हणाला. त्या दिवशी रेस्टॉरंटबाहेर तुम्हीच मला धडकला होतात ना? गीतिका म्हणाली. किती प्रश्न पडतायत तुला गीत, देवांश म्हणाला. उत्तर द्या, गीतिका रागीट लुक देत म्हणाली. हो, तो मीच होतो आणि मला माहिती आहे तू मला ओळखलंस ते. तशी माझी बायको शार्प आहे, प्रमाणापेक्षा जास्त शार्प, देवांश म्हणाला. ठीक आहे, मला झोप आली, मी झोपते. Good night, Gitika देवांशकडे पाठ करत म्हणाली. गीत, अजून माझ्यावरचा राग गेला नाही का? देवांश तिला कुशीत घेत म्हणाला. मला यावर काही बोलायचं नाही. Good night. गीतिकाने डोक्यावर पांघरून घेतलं आणि झोपी गेली. देवांश पडल्या पडल्या विचार करत होता. नाही म्हणायला गीतिका आणि त्याचं लाईफ थोडं डिस्टर्ब झालं होतं. थोडा दुरावा आला होता. पण लवकरात लवकर हे सगळं सॉर्ट आउट होणं गरजेचं होतं. काहीतरी मनाशी ठरवून तो पडल्या पडल्या झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी देवांश पोलीस स्टेशनला जायला तयार होत होता. गीतिकाही आवरत होती. इतक्यात देवांशचा मोबाईल वाजला. जय हिंद सर, मी इन्स्पेक्टर जाधव बोलतोय. जय हिंद जाधव, बोला, काही काम होतं का? देवांश म्हणाला. सर, परागनगर एरियात नयनतारा नावाच्या एकाच बिल्डिंगमधील तीन मुलांनी सुसाईड केली आहे. मी स्पॉटवर आलोय, तुम्ही आलात तर बरं होईल, जाधव म्हणाले. बरं ठीक आहे, मी दहा पंधरा मिनिटात पोहोचतो, देवांश आवरत म्हणाला. त्याने कॉल कट केला आणि ड्युटीवर जायला निघाला. गीतिका लांबूनच त्याच्याकडे पाहत होती. आज जाता जाता तो तिला कॉलेजला सोडणार म्हणाला होता. सॉरी गीत, एमर्जन्सी आली आहे, नंतर केव्हा तरी सोडतो, देवांश म्हणाला. गरज नाही आहे, माझं मी जात जाईन, गीतिका खांद्याला सॅक लावत म्हणाली. तिने देवांशला रागीट लुक दिला आणि खाली निघून आली. देवांश खजील होत तिच्या मागे खाली निघून आला. घरच्यांचा निरोप घेऊन दोघेही आपापल्या रस्त्याला निघून गेले.
देवांशची गाडी परागनगर एरियातील नयनतारा बिल्डिंगमध्ये एंटर झाली. एकाच बिल्डिंगमधील साधारण पंधरा सोळा वर्षाच्या तीन मुलांनी आत्महत्या केल्याने त्याला जातीने लक्ष घालणे गरजेचं होतं. देवांश गाडीतून खाली उतरला आणि बिल्डिंगमध्ये यायला निघाला. सगळ्यात आधी तो सेकंड फ्लोअरवरील फ्लॅटमध्ये गेला. जय हिंद सर, जाधव म्हणाले. जय हिंद जाधव. मला सांग नक्की काय झालं? देवांश बोलला. सर, या मुलाचं नाव क्षितिज पेठे. आठ वाजून गेले तरी हा उठला नाही म्हणून याची आई त्याला उठवायला आली. त्यांनी बरेच वेळा दरवाजा वाजवूनही त्याने दरवाजा उघडला नाही. तसं त्यांनी त्यांच्याकडील कीने दरवाजा उघडला तर त्याची बॉडी पंख्याला लटकलेली दिसली. आम्ही आलो तेव्हा बॉडी खाली उतरवली. सर, त्याच्या गळ्यावर रस्सीचे निशाण आहेत. प्रथमदर्शनी तरी फोर्स केल्याचा किंवा शरीरावर कुठलेही निशाण दिसत नाहीयेत, जाधव माहिती पुरवत म्हणाले. ओके. बाकी दोन मुलांचं काय स्टेटस आहे? देवांश म्हणाला. त्यांच्या बाबतीत पण सेम घडलंय, जाधव म्हणाले. तिघांचा मोबाईल, लॅपटॉप, टॅब जे काही असेल ते ताब्यात घ्या. मला सांगा तिघे एकमेकांना किती ओळखत होते वगैरे काही माहिती काढलीत का? देवांश म्हणाला. काढली सर. तिघेही एकाच स्कूलमध्ये एकाच क्लासमध्ये होते, धुमाळ म्हणाले. ठीक आहे. तिघांची रूम चेक करून बघा काही सापडते का ते. त्यांच्या फॅमिलीसोबत बोलून घ्या. धुमाळ, तुम्ही मुलांच्या स्कूलमध्ये जाऊन काही माहिती मिळते का ते पाहून घ्या आणि बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवून द्या, देवांश म्हणाला. येस सर, धुमाळ बोलले. मुलांचे लॅपटॉप वगैरे स्पेशलिस्ट डिपार्टमेंटला पाठवून द्या. त्यातून नक्कीच काहीतरी क्लू मिळेल, देवांश म्हणाला. Yes sir. सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन देवांश पोलीस स्टेशनला निघून गेला. गीतिकाची एक्झाम जवळ आल्याने ती कॉलेज आणि स्टडीमध्ये बिझी होती. रेणू पण तिच्या स्टडीमध्ये बिझी होती. देवांश आणि गीतिकामध्ये दुरावा आला होता. जी मुलगी आधी देवांशसोबत बिनधास्त असायची आता ती त्याच्याशी बोलतानाही हजारदा विचार करत होती. देवांशच्या ड्युटीचा टायमिंग फिक्स नसल्याने कधी कधी त्याला यायला वेळ होत होता. त्यांची नेहमीची हॉट चॉकलेट पार्टीसुद्धा आता ना के बराबर झाली होती. देवांश तिच्याशी जमेल तितकं बोलायचा प्रयत्न करायचा, पण बऱ्याचदा ती त्याला टाळून निघून जायची. त्यांच्यातील मोकळेपणा हळूहळू कमी होऊ लागला होता. गीतिका अभ्यास आवरून खाली निघून आली. दिवाळी जवळ येत असल्याने आईंची फराळाची गडबड चालू होती. आई, दिवाळी जवळ आलीये. आपल्याला फराळ बनवावं लागेल ना? तुम्ही मला लिस्ट करून द्या. मी आणि रेणुताई उद्या सुट्टी आहे तर जाऊन सामान घेऊन येतो, गीतिका म्हणाली. अजिबात नाही. तू आणि रेणूने अभ्यासाकडे लक्ष द्या. रिया आणि राहुल उद्या मार्केटला जाऊन सामान घेऊन येतील, आई म्हणाल्या. व्हॉट? आई, मी मार्केटला जाऊ? राहुल म्हणाला. हो मग, त्याला काय झालं? देवांश नाही का जायचा? ते काही नाही. तू आणि रिया उद्या मार्केटला जाणार म्हणजे जाणार. आता या मुलींना अभ्यास सोडून मार्केटला पाठवू का मी? आईंनी विचारलं.
आईंच्या बोलण्यावर गीतिका आणि रेणूने आईंना ओके केलं. ए दादा, तू आणि रियाताई उद्या मार्केटला जाऊन सामान घेऊन या. नेक्स्ट संडेला आपण सगळे दिवाळीच्या शॉपिंगला जाऊ. सगळेजण सकाळी नाश्ता करून बाहेर पडू. मस्तपैकी शॉपिंग करू. डिनर लंच बाहेरच करू. कसा वाटला प्लॅन गीतिका वहिनी? रेणू म्हणाली. एकदम मस्त आयडिया आहे. आई, आमची एक्झाम झाली की आपण फॅमिली ट्रिप काढू. काय म्हणते रेणूताई? गीतिका म्हणाली. एकदम मस्त आयडिया आहे, रेणू बोलली. अगं तुम्ही जा, आम्ही म्हातारे तिकडे काय करणार? आई म्हणाल्या. असं कसं आई, आपण सगळ्यांनी मिळून एन्जॉय करायचं, गीतिका बोलली. बरं बरं विचार करू, आई म्हणाल्या. आई, आपली मस्तानी पण पेंडिंग आहे. रेणूताई जाऊया ना? गीतिका डोळे मिचकावत म्हणाली. हो जाऊया जाऊया, रेणू बोलली. ए काकी, दिवाळीत आपण घराबाहेर किल्ला बांधूया का गं? पप्पा तू येशील ना आमच्यासोबत किल्ला बांधायला? छोटी रसिका म्हणाली. हो गं राणी, आपण सगळी मिळून किल्ला बांधू, गीतिका म्हणाली. रसिका उड्या मारू लागली. ठरलं तर मग नेक्स्ट संडेला आपण सगळे शॉपिंगला जातोय, रेणू ओरडत म्हणाली. ए पण देवांशला जमेल का? रिया म्हणाली. अरे हो, दादूला विचारायचं तर राहूनच गेलं. ए वहिनी, त्याला सांगा, नाहीतर तो आयत्या वेळी नाही म्हणायचा, रेणू म्हणाली. ते आईंना सांगायला सांगतो, नाहीतर तूच बोल. तुम्ही बसा, मी चहा घेऊन आले. गीतिका विषय बदलत तिथून निघून गेली. आई, दादू वहिनीमध्ये अजूनही सगळं काही ठीक झाल्यासारखं वाटत नाही, रेणू काळजीने म्हणाली. काळजी करू नको, सगळं ठीक होईल, आई म्हणाल्या. ए पप्पा, आपण या दिवाळीत इथेच थांबायचं हा, नाहीतर मम्मी मला मामाकडे घेऊन जाईल. मला नाही जायचं, रसिका गाल फुगवत म्हणाली. हो रे बच्चा, राहुल तिची समजूत काढत म्हणाला. ए पण बरेच दिवस झाले, मम्मी आली कशी नाही? रसिका म्हणाली. रसिका बाळ, मम्मी देवबाप्पाकडे गेले, त्यामुळे ती येणार नाही, आई तिला समजावत म्हणाल्या. बाप्पाने तिला शिक्षा दिली का आजी? रसिका म्हणाली. असं बोलू नये बाळ. बरं तू टीव्हीवर कार्टून पाहत बस, आई तिला कार्टून लावत देत म्हणाल्या. गीतिका सगळ्यांसाठी चहा घेऊन आली. सगळेजण शांतपणे चहा पीत बसले. रसिकाने आरतीचा विषय काढल्याने वातावरण गंभीर झालं.
रात्रीचे साडे अकरा वाजून गेले तरी देवांश आला नव्हता. दिवाळी जवळ येत असल्याने बंदोबस्ताच्या तयारीत बिझी होता. मध्ये तीन मुलांनी आत्महत्या केली ती केस मीडियामध्ये खूप चर्चेत होती. लवकरच त्यांच्या आत्महत्येमागचं कारण शोधून काढणंही तितकंच गरजेचं होतं. या सगळ्या कामात देवांशचा पूर्ण वेळ जात होता. दिवसभर थकल्यामुळे गीतिका स्टडी करता करता बसल्या जागी झोपी गेली. बारा साडेबाराच्या दरम्यान देवांश घरी आला. तो आला तेव्हा गीतिका झोपली होती. तिच्या हातात पुस्तक होतं. झोपेत ती खूपच लोभस दिसत होती. देवांश फ्रेश होऊन आला. त्याने तिच्या हातातील पुस्तक बाजूला ठेवलं आणि तिला सरळ झोपवू लागला. त्याच्या स्पर्शाने तिला जाग आली. समोर देवांशला पाहून ती धाडकन उठून बसली. तुम्ही तुम्ही कधी आलात? गीतिका गडबडत उठत म्हणाली. झाली पाच दहा मिनिटं. तुला एवढं दचकायला काय झालं? आपल्या रूममध्ये एवढ्या रात्री माझ्याशिवाय दुसरं कोण येणार आहे? देवांश म्हणाला.
दुसरं कोण येणार आहे? देवांश म्हणाला. नाही, ते म्हणजे मी. तुम्ही या, मी तुमच्यासाठी जेवण वाढते, गीतिका म्हणाली. मला भूक नाहीये, देवांश बोलला. मी दूध गरम करून आणते. गीतिका किचनमध्ये जायला वळली. देवांशने तिचा हात हातात घेतला आणि तिला मागून मिठीत घेतलं. गीत, बोल ना माझ्याशी. आत्ताच तर आलोय. मी आल्यावर लगेच का दूर पळते? अजून किती दूर राहणार माझ्यापासून? इतका परका वाटतो का मी तुला? गीत, माझं फक्त काम बदललंय, तुझ्यावरचं प्रेम नाही. मी तुझा आधीचाच देव आहे, देवांश म्हणाला. असं तुम्हाला वाटतं देव, पण तुम्ही खूप बदललायत. मान्य आहे तुम्हाला काम असतं, पण किती? माझ्यासाठी दिवसाची पाच मिनिटं असतात का याचा विचार करा. खरं तर माझी चूक आहे. मीच तुमच्याकडून अपेक्षा ठेवते. मी तेच कमी केलंय आता. आधी मी थोडं जरी रागवले तरी तुम्ही माझा राग घालवण्यासाठी काय काय करायचात. आता माझ्या रागालाच काही किंमत राहिली नाही किंवा आता तुम्हाला फरक पडत नाही, गीतिका म्हणाली. नाही गीत, मला फरक पडणार नाही असं कधी होईल का? खूप प्रेम करतो मी तुझ्यावर, देवांश म्हणाला. मी तुमच्या प्रेमावर शंका घेत नाही देव. पण कसं झालंय ना, कदाचित मला तुमची खूप सवय झालीय. माझ्या तुमच्याकडून अपेक्षा वाढल्यामुळे हे असं होत असेल. पण तुम्ही काळजी करू नका. हळूहळू मला या सगळ्याची सवय होईल, गीतिका म्हणाली. असं परक्यासारखं वागू नकोस गीत. मला थोडा वेळ दे. मी सगळं काही ठीक करेन. आपलं नातं पूर्वीसारखं होण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, देवांश म्हणाला. नाही, नको देव. आपलं प्रेम नकळत फुललं होतं. मला प्रयत्न करून काही नको. तुम्ही मुद्दामून माझ्यासाठी काही करावं अशी माझी अपेक्षा नाही. मी दूध घेऊन आले. तुम्ही थकला असाल, आराम करा. उद्या जायचं नसेल तर आरामात उठलात तरी चालेल. गीतिका दूध आणण्यासाठी म्हणून खाली निघून गेली. ती खाली गेली तसं देवांश गॅलरीत निघून आला. किती दिवस झाले दोघांनी गॅलरीत बसून गप्पा मारल्या नव्हत्या. तिने बरेच दिवसात त्याला ब्राउनी हार्ट म्हणून हाक मारली नव्हती. त्याच्यासोबत दंगामस्ती केली नव्हती. ना हट्ट केला होता. कामाच्या नादात नातं कुठेतरी मागं पडत नाहीये ना, असा विचार त्याच्या मनात डोकावला. हळूहळू बहरणारी प्रीत कुठेतरी दुरावत चालली होती. या विचारानेच तो खूप अस्वस्थ झाला. दूध. गीतिका त्याच्यासमोर दुधाचा ग्लास धरत म्हणाली. हम्म. देवांशने तिच्या हातातून ग्लास घेतला. ती झोपायला जाणार इतक्यात देवांशने तिला हाक मारली. गीत. हा. आपल्यात सगळं आधीसारखं कधी होईल? देवांश म्हणाला. माहीत नाही, गीतिका बोलली. तुला नक्की कशाचा त्रास होतोय? देवांश म्हणाला. तुम्हाला हा प्रश्न पडला याचाच मला त्रास होतोय. जास्त विचार करू नका. थकला असाल, गुड नाईट. एवढं बोलून गीतिका आत निघून गेली. देवांश बराच वेळ बाहेर उभा होता. काहीही करून त्याला हे नातं सावरायचं होतं. एक वेळ होती जेव्हा गीतिकाने स्वतःहून तिचं प्रेम त्याच्याकडे कबूल केलं होतं. तेही कशाची तमा न बाळगता.
आता त्याची टर्न होती. ग्लासमधील दूध संपवून तो आत निघून आला. तो आला तेव्हा ती शांत झोपून होती. तो सवयीप्रमाणे तिला मिठीत घेऊन झोपी गेला. आज संडे असल्याने सगळेजण घरीच होते. आई किचनमध्ये नाश्त्याची तयारी करत होत्या. आत्या, आज काय स्पेशल? रिया किचनमध्ये येत म्हणाली. आज मटर पराठे बनवणार आहे. बरं झालं तू आलीस. मला जरा पीठ मळून दे. बाकी सगळी तयारी झालीय. आई म्हणाल्या. हो देते. आत्या, आज गीतिका वहिनी अजून उठली नाही का? रिया म्हणाली. नाही उठली, पण बरं झालं उठली नाही ते. कालपासून अंगात अशक्तपणा आहे तिच्या. कशाला इतका विचार करत बसते काय माहीत. आई म्हणाल्या. हां, तेही आहेच. आजकाल आधीसारखी मस्ती नसते तिची. देवांशला आज सुट्टी आहे का? रिया म्हणाली. आज रविवार आहे ना, कदाचित तो जाणार नसेल. नाही गेला तर बरं होईल. आजकाल घरात असतो कुठे तो, बघावं तेव्हा कामात. गीतिकालाही वेळ देत नाही तो. आई तक्रारीच्या सुरात म्हणाल्या. आई जरा ओरड तुझ्या लेकाला. तो माझ्या वहिनीला खूप त्रास द्यायला लागलाय. रेणू आत येत म्हणाली. अरे वा, आज रविवार असूनही रेणू मॅडम चक्क लवकर उठला. आज सूर्य पश्चिमेला उगवलेला दिसतोय. आई तिची मस्करी करत म्हणाल्या. काय ग आई असं बोलतेस? आई मला सांग, तू सामानाची लिस्ट बनवली का? रिया ताई आणि राहुल दादाला तू मार्केटला पाठवणार म्हणालीस ना? रेणू बोलली. हो तर, मी यादी बनवून ठेवलीय. नाश्ता झाला की या दोघांना पाठवते. आई म्हणाल्या. आत्या मी कशाला, तू रेणूला पाठव ना. रिया म्हणाली. अगं तिला अभ्यास आहे. तू गेलीस तर काय होतंय? राहुल तुला खातोय का? मी त्याला सांगते की तू तिला ओरडू नकोस. ठीक आहे? आई म्हणाल्या. हम्म. रिया मान हलवत म्हणाली. आई आपले लव्ह बर्ड्स कुठे आहेत? रेणू बोलली. झोपले आहेत. तू विनाकारण उठवायला जाऊ नकोस. आधीच त्या दोघांचं नातं थोडं डगमळलंय. राहू दे त्यांना एकत्र. तिला अशक्तपणाही आलाय. किती टेन्शन घेतेय ती. आई म्हणाल्या. आई कसं झालंय ना, दादाचं वागणं अचानक बदलल्यामुळे तिला बदल स्वीकारणं थोडं कठीण जातंय. आधी कसं दादाचं रुटीन ठरलेलं असायचं. आजकाल त्याच्या येण्या जाण्याचा वेळ फिक्स नसतात. म्हणून तिला दुर्लक्षित झाल्यासारखं वाटतं. बाकी काही नाही, पण दादाचं प्रेम आहे तिच्यावर. रेणू म्हणाली. बरोबर बोललीस तू, आई म्हणाल्या. गीतिका दारातूनच रेणूचं बोलणं ऐकत होती. तिचं बोलणं ऐकून गीतिकाला थोडं गिल्टी वाटलं. ती धावतच रूममध्ये निघून आली. रूममध्ये आल्या आल्या तिने दरवाजा लावला आणि बेडवर येऊन बसली. रेणूताई किती अचूक बोलली. खरंच देवच्या येण्या जाण्याच्या वेळा फिक्स नसतात. कारण ते आत्ता प्रोफेसर नाहीयेत ना. या गोष्टी तिला समजू शकतात तर मला का नाही? मी एवढी बुद्धू कशी काय की मला साध्या साध्या गोष्टीही समजू नयेत. गीतिका, तू खरंच खूप मूर्ख आहेस. देवांसारख्या समजूतदार व्यक्तीलाही तू समजून घेऊ शकत नाहीयेस तर तुझा काय उपयोग? गीतिका बसल्या जागी विचार करू लागली. गीत, देवांश तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. तुम्ही आवरलं का तुमचं? खाली नाश्त्याला येताय ना? हे पाहायला आले. गीतिका गोंधळत म्हणाली. एवढं गोंधळायला काय झालं? मी तुला फक्त हाक मारली. देवांश म्हणाला.
काही नाही, एक्झाम जवळ आली आहे ना, डोक्यात स्टडीचे विचार चालू असतात. अभ्यास फारसा झाला नाहीये ना म्हणून मग. गीतिका बोटांशी चाळे करत म्हणाली. तुला माझ्याशी खोटं बोलता येत नाही हे तू विसरलेली दिसतेस. देवांश तिच्यावर नजर रोखत म्हणाला. नाही, तसं काही नाही. मी खरं तेच सांगते. ते जाऊ द्या. तुम्ही नाश्त्याला चला, नाहीतर नाश्ता थंड होईल. गीतिका बेडवरून उठत म्हणाली. तू स्वतःला आरशात पाहिलंस का? काय अवस्था करून घेतलीय ते? चेहरा उतरलाय तुझा, डोळे सुजलेत, चेहऱ्यावर टेन्शन साफ दिसतंय. काय होतंय तुला गीत? किती वीक झालीयस तू. देवांश काळजीने म्हणाला. काहीही काय देव, तुम्ही विनाकारण काळजी करताय. बरं चला नाश्ता आवरून घेऊ. गीतिका बेडवरून उठली. उठताना तिचा तोल गेला तसा देवांशने तिचा हात पकडला. त्याने तिच्या कपाळावर हात ठेवून पाहिलं तर अंगात थोडी कणकण होती. त्याने तिला स्वतःकडे खेचलं आणि मिठीत जखडून ठेवलं. तुला काय वाटलं? तू स्वतःला त्रास करून घेशील आणि मला कळणार नाही? असं नाही हा गीत. मी घरात नसलो तरी माझं तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. अजून किती विचार करणार आहेस या सगळ्याचा? ते काही नाही. आज तू तुझ्या मनात जे काय आहे ते मला सांगणार आहेस. प्लस आपण दोघे आज रात्री आधीसारखं गॅलरीत बसून हॉट चॉकलेट खाणार आहोत. आणि हे नक्की आहे हा गीत. मला तुझी कारणं नकोयत. माझं प्रेम गमवायची ताकद माझ्यात नाहीये. अजून एक, मी तुझ्यासाठी जो ड्रेस आणलाय तो तू आज रात्री घालणार आहेस. मला कारण ऐकायचं नाही. देवांश तिच्या गालावरून बोट फिरवत म्हणाला. त्याने हलकेच तिच्या नाजूक ओठांवर आपले ओठ टेकवले. त्याने तिच्या भोवतालची मिठी अजूनच घट्ट केली. तो तिच्या केसातून प्रेमाने हात फिरवू लागला. ती डोळे बंद करून त्याचा स्पर्श अनुभवत होती. ती त्याच्या स्पर्शात स्वतःला हरवून गेली.